तुकडेबंदी कायद्यातील महत्त्वाचे बदल. गुंठा-गुंठा जमीन विक्रीची संधी. औरंगाबाद खंडपीठाचे न्यायाधीश आर डी धानुका आणि न्यायाधीश एस जी मेहरे यांनी शासनाचे बारा जुलैचे तुकडाबंदीचे परिपत्रक आणि महाराष्ट्र नोंदणी नियम एकोणीसशे एकसष्ट मधील नियम क्रमांक चव्वेचाळीस एक ई गुरुवारी रद्द केले. राज्यात अकरा महिन्यांपासून थांबलेले खरेदी खत नोंदणीचे व्यवहार आता सुरू होणार आहेत. राज्याच्या मुद्रांक विभागाने बारा जुलै दोन हजार एकवीस पासून तुकडाबंदीचे परिपत्रक व नियम लागू केले होते. त्याचवेळी NA चव्वेचाळीस अकृषी जमीन नॉन ॲग्रिकल्चर संदर्भातील सपाटाच्या प्रक्रियेदरम्यान खंडपीठाने हा आदेश दिला आहे. परिणामी राज्यातील अकरा महिन्यांपासून थांबलेली खरेदी खत नोंदणीची प्रक्रिया आता सुरू होणार आहे. राज्याच्या मुद्रांक विभागाने बारा जुलै दोन हजार एकवीस पासून तुकडाबंदीचे नियम आणि परिपत्रक लागू केल्यामुळे NA चव्वेचाळीस अकृषी जमीन नॉन ॲग्रिकल्चर प्रक्रियेत अडथळे आले होते. आता खंडपीठाने आदेश दिल्याने ही प्रक्रिया पुन्हा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नोंदणीसाठी गेले असता त्याचे खरेदी खत नोंदवले नाही आणि याचिकाकर्त्याने परत दिले. त्यांना सांगण्यात आले की जिल्हाधिकाऱ्यांचे ना हरकत प्रमाणपत्र आणल्याशिवाय खरेदी खताची नोंदणी होणार नाही. हे परिपत्रक आणि नियमानुसार आहे. म्हणून त्यांनी खंडपीठात याचिका दाखल केली होती. याचिकाकर्त्याचे काम ॲडव्होकेट रामेश्वर तोतला यांनी पाहिले. त्यांना ॲडव्होकेट राहुल तोतला, ॲडव्होकेट रिया जरीवाला आणि ॲडव्होकेट स्वप्नील लोहिया, ॲडव्होकेट रजत मालू, हाऊसेस आणि इतरांबाबत दुय्यम निबंधक ॲडव्होकेट गणेश यादव आणि ॲडव्होकेट अंजली धूत यांच्या कार्यालयात विविध खरेदी खतामध्ये त्यांनी सहकार्य केले.